राहायचंय आम्हाला.
आपण एक जबाबदार नागरिक आहात. नारायणगावमध्ये खोडद रस्त्याला एक पुलाचं काम चालू आहे, व्हेकल अंडरपासचं. तिथे सुद्धा कॉन्ट्रॅक्टरने कुठल्याही प्रकारची तजवीज केली नाही. आता तिथे सर्व्हिस रोड अजूनही चालू झालेला नाही. त्या ठिकाणी गटारीचा मोठा खड्डा पडला, त्यामध्ये कुठे एका जबाबदार.
चित्त्यावरची आळे नारायणगाव. हा? नाही नाही, कांदळीतून आलता गावात.
वडगाव कांदळीची
सगळी कांदळी होती.
सगळे वडगाव कांदळी.
कांदळी सगळी.
ठोकली यांना.
आयशरनी मागून एसटीला ठोकली. एसटी उभी होती, बंद पडली.
हा,
ही गाडी कुठून चालली होती?
इकडं
ही नारायणगावला चालली होती.
ती मागून येऊन ठोकली.
पळून गेला आयशरवाला, ठोकून पकडलं त्याला वाटतं कुठं.
पळून गेली. पोर पकडले.
आयशरवाला.
ड्रायव्हर पळून गेला त्याला.
बोकडे हॉस्पिटलला.
हा, मॅच
सहा सात जण गेलेत म्हणजे समजा.
जास्त लागलंय का?
अजूनही गेले, आकडा वाढलाय, सात जण झाले.
हा, गाडीत किती लोक होते?
गाडी बारा तेरा जण असतील. एक लहान मुलगा होता,
हा,
अकरा जण होते वाटतं, अकरा.
एक वर्षाचा.
आता तुम्ही घटनास्थळी भेट दिलेली आहे. किती जण ठार झाले किंवा कोण कोणाची माहिती नाही, अ, काय तुम्ही सांगाल?
नाही, अजून तर कल्पना नाहीये. ऍक्सिडेंट मोठा झालेला आहे. पॅसेंजर गाडी आहे आणि या पॅसेंजर गाडीत वेगवेगळ्या गावातले वेगवेगळे लोक, साधी लोक, गरीब लोक बसलेली आहेत आणि नारायणगावच्या दिशेने गाडी चाललेली होती. अचानक या गाडीचा मोठा ऍक्सिडेंट झाला. चार पाच लोक दगावल्याची बातमी ऐकायला येते. नक्कीच आता हॉस्पिटलला आणि त्या दिशेने आम्ही आता चाललेलो आहे. परंतु या तालुक्यात वारंवार ऍक्सिडेंटच्या घटना घडतायत. रोडचे काही ट्रॅफिक खूप रोडवर आहे. आळेफाटा नारायणगाव रोडला तर आहेच आहे, परंतु बाकीच्या पण रोडला खूप मोठं ट्रॅफिक आहे. त्या ट्रॅफिकच्या दृष्टीने काहीतरी एक वाटचाल करणं आणि रोडमध्ये जे काही काही रोड बॅलन्स नाहीये त्याचा बॅलन्स करणे, व्यवस्थित करणे. आता हा रोड ज्या वेळेला नारायणगाव पुन्हा नाशिक हायवे ज्या वेळेला झाला त्याचा अजिबात कुठं बॅलन्स नाहीये, तर त्याचं बॅलन्सिंग करणे. आता पण कॉन्क्रीटचं काम चालू आहे. जर आपण नारायणगावच्या पुढे गेलं आणि ते कॉन्क्रीटचं काम जर बघितलं तर त्याला कुठल्याही प्रकारचा बॅलन्स नाही. ऑटोमॅटिक गाडी कुठंतरी फिरली जाते आणि मोठी हेवी वाहतूक या रोडनी चालू आहे. जे काय ऍक्सिडेंट झालाय, खरं तर ही दुर्दैवी घटना आज तालुक्यात घडली. मी हॉस्पिटलला आता त्यांना भेटायला चाललेलोच आहे. धन्यवाद.
आम्ही लोकांनी आरडाओरड करून.
सुरेश भाऊ, तुम्ही इथे भेट दिली, काय पाहिलं? कुठली कुठली लोक होती, काय नेमकी वस्तुस्थिती?
साहेब, आपण पाहतोय या गाडीचा जो गंभीर अपघात झालाय आणि इथं आल्यानंतर असं कळालं की एस टीला मागून गाडी ठोकली. परंतु इथे जे प्रत्यक्षदर्शी आहे, याच्यात आमचे काही आमचे चुलते पण आहे, त्यांनी प्रत्यक्ष घटना जी पाहिली, मागून एक आयशरवाला फार फुल स्पीडने आला, त्यांनी या गाडीला मागून ठोकलं आणि गाडी पुढे जाऊन एसटीत घुसली. म्हणजे खरा ही गाडी आळेफाटा ते कांदळीची गाडी आहे.
ही गाडी कुठली आहे? प्रवासी वाहतूक आहे का?
ही आता नेमकी प्रवासी वाहतूक आहे, खाजगी गाडी तर माहिती आहे साहेब, परंतु आयशरवाल्याने जी मागे मागून जी धडक दिली त्याच्यामुळे हा गंभीर अपघात घडलेला आहे. परंतु आयशरवाल्याला पोलीस डिपार्टमेंटने, नारायणगाव पोलीस डिपार्टमेंटने पुढे आयशर पकडलेला आहे. याच्यामुळे इतका गंभीर अपघात घडलाय की आपल्या कांदळी परिसरातले अनेक लोक त्याच्यात गतप्रवाह झाल्याचं समजतंय. या ठिकाणी सत्यशील दादा असेल किंवा इथले जे ग्रामस्थ असेल, आम्ही खरं तर या इथं नेमकं कोण कोण जखमी झाले, कोण कोण याच्यात काय, त्या कुटुंबाला नक्कीच आम्ही आधार देऊ. परंतु आता जे जखमी आहेत त्यांना पुढे उपचारासाठी काय केलं पाहिजे असं समजते की सहा ते सात जण त्याच्यात, सहा जण सहा ते सात जण याच्यात समजते.
गाडीमध्ये किती लोक होते? मग त्यातले हे
काही जण सरकारी दवाखान्यात, काही जण मॅक्स केअर हॉस्पिटलला आहे. आता साहेब जे गंभीर जखमी आपण त्यांना उपचारासाठी पहिले प्रयत्न केले पाहिजे.
सगळी कांदळीचे आहेत, सहा जण कांदळीचे. सोनी आता चंदू यायच्यात, चंदू चंदू का आपला रवीचा भाऊ.
हा, चला चला.
नाही, आता ओळख पटली आहे, तिघांची पटली आहे.
अजून वेळ.
अजून पोलीस पाटील वगैरे येत आहे, ते सांगतायत, गेलेत आतमध्ये.
हां. हां.
जरा वरिष्ठांशी बोलतो मी.
बरं बरं.
हा, जय हिंद सर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.